सत्संगातून तुम्हाला काय मिळालं जर शेवटी विचारलं तर उत्तर असतं काहीच नाही. बैठकीतून तुम्हाला काय मिळालं? उत्तर असतं काही नाही. पण हजारो लोक ह्यांच्या बैठकीच्या नादाला बऱ्याच महिला लागलेल्या आहेत, सत्संगाच्या नादाला बऱ्याच महिला लागलेल्या आहेत. सवय झालेली आहे की यांचे वेगळे वेगळे वार ठरलेले आहेत, मग ती बैठकीच्या माध्यमातून असेल. बरं, ह्या बैठका कुठल्या असतात? त्या रामदासी बैठका असतात. सत्संग कुठले असतात? हे वेगळे वेगळे जे बुवा बापू आलेत ह्यांचं एक फार मोठं फॅड आलंय आणि गोरगरीब सर्वसामान्य माणसांपासून पैशावाली लोक सुद्धा ह्याच्यामध्ये त्या ठिकाणी नादी लागलेत. बरं, याच्यात मिळतं काय? 100% खोटा इतिहास सांगितला जातो, अनिष्ट कर्मकांड सांगितलं जातं. तुमचं जे खरं आहे, जे मूळ आहे, कुठलाही बुवा बापू येऊ द्या किंवा एखादा भोंदू महाराज येऊ द्या किंवा अजून सत्संगाच्या रूपाने असू द्या, हे कधीच तुमच्या कुळदैवताचं किंवा तुमचे जे मूळ त्या ठिकाणी तुम्ही ज्यांना देव मानता ते कधीच त्यांना मान्य करत नाहीत. जे काही काल्पनिक वेगळीच यांनी जी काही रचना केलेली आहे किंवा वेगळ्याच लोकांना हे श्रद्धा ठेवायला लावतात. या सगळ्यातून आमचा समाज कधी जागृत होणार? आमची लोक याच्यापासून कधी लांब जाणार? बरं, चांगलं वाईट आमच्या लोकांना कधी कळणार? हे सगळं कळण्यासाठी महाराष्ट्रामध्ये किंवा तुमच्या गावगाड्यापर्यंत प्रबोधनाची गरज आहे. आणि चांगल्या चांगल्या घरातली लोक ह्या बैठकीच्या नादी लागलेत. बरं, तिथं काय सांगितलं जातं याच्यावर जर विचार केला तर अक्षरशः त्यांच्या सोयीनं जे साहित्य तयार केलेलं आहे आणि त्यांनी त्यांचा एक ब्रँड तयार केलेला आहे त्याच्यावर सगळा विश्वास ठेवायचा. म्हणजे स्वतःच्या आईवडिलांना सुद्धा आईवडील नाही म्हणायचं, ते सांगितलं तरच म्हणायचं. इतकी म्हणजे वैचारिक दहशत आज आमच्या समाजावर निर्माण झाली. मी ना बैठकीवाल्यांना नावं ठेवतोय ना सत्संग मध्ये सहभागी होणाऱ्यांना नाव ठेवतोय. मी अशा व्यक्तींना नावं ठेवतोय जी आमच्या इथल्या मूळ व्यवस्थेला कुरतडण्याचं काम करतायत आणि जे मूळ आहे त्याच्यापासून आमच्या समाजाला लांब जाण्याचं त्यांनी तो कार्यक्रमच ठरवलेला आहे. हे का होत असं, हे असं का केलं जातंय, असं करण्यामागचं त्यांचं षडयंत्र काय? तर त्यांनी त्यांची मोनोपॉली तयार केली. मी याच्या अगोदर बैठकीवर बरंच बोललो, बऱ्याच लोकांचं प्रबोधन करण्याचं काम केलं. लोक इतकी अज्ञानी झालेत. बरं, ज्यांनी ह्या सुरू केल्यात ते हजारो कोटीचे मालक झालेत. यांचं काय? तुम्ही तसेच आहे, तुमच्या म्हणजे मेंदूचा भोगा झालाय नुसता. आम्ही याच्यातून बाहेर पडायला तयार नाही. सत्संगातून तुम्हाला काय मिळालं जर शेवटी विचारलं तर उत्तर असतं काहीच नाही.
बैठकीतून तुम्हाला काय मिळालं? उत्तर असतं काही नाही. पण हजारो लोक ह्यांच्या वेडी झाली तो शिकलेली लोक, खास करून जे स्वतःला चिकित्सक बुद्धिवादी म्हणतात, अशा लोकांनी तर वेड लागल्यासारखं याच्यामध्ये उतरतायत. या सगळ्याचं कारण काय? तर तुमची वैचारिक अंधश्रद्धा, तुमची वैचारिक दरिद्रीपणा हाच तुमच्या अधोगतीचं कारण आहे. महाराष्ट्राला पुढे घेऊन जायचंय तुम्हाला, तुमच्या कुटुंबाला पुढे घेऊन जायचंय, पण तुम्हाला हे सगळं तुमच्या समाधानात मिळेल. बैठकीला पर्याय काय? सत्संगाला पर्याय काय? चांगलं वागण्याला पर्याय काय? चांगलं साहित्य वाचणं. कधीच कुठल्या सत्संगामध्ये किंवा बैठकीमध्ये सांगितलं जात नाही तुम्ही ही ही चांगली पुस्तकं वाचा, ह्या ह्या महापुरुषांचं चरित्र वाचा, ह्या ह्या समाज सुधारकांचा जो काही त्यांच्या जीवनावर लिहिलेला किंवा त्यांनी लिहिलेला त्यांचं जे बायोग्राफी असते ते वाचा. कधीच सांगत नाहीत तुकाराम महाराजांची गाथा उघड्या डोळ्याने वाचा. उघडे डोळे हे मेंदूचे असतात, लक्षात ठेवा. कधीच कुणी सांगत नाही प्रत्येक गोष्टीची चिकित्सा करा. आंधळ्यांच्या फौजा तयार केल्या जातात, गुलामीत ठेवलं जातं आणि ज्या गुलामाच्या फौजा तयार केल्या जातात ते कधीच इतिहास घडवू शकत नाहीत. त्याचं कारण सुद्धा आहे, त्यांचा मेंदू संकुचित करून टाकलाय. आज आमचा जो 18 पगड जातीतला, 12 बलुतेदारातला मराठा बहुजन समाज असेल किंवा सगळे सगळे कुठलेही असू द्या, ताकदीची माणसं वैचारिकदृष्ट्या ही अत्यंत वेडी झालीत असं म्हणायला सुद्धा हरकत नाही. कारण त्यांचं मूळ इतिहासाचं इतकं मोठं साहित्य आहे, सगळ्यांपासून लांब गेलेत. अरे हे कसं घडलंय, कोण घडवतंय हे? या घडण्यामागे सुद्धा फार मोठं षडयंत्र आहे आणि याच मुद्द्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी आपला मित्र सहकारी संतोष शिंदे. या सामाजिक विचारपीठावर सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ अजून शेवटपर्यंत पहा. छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य असेल, शिवचरित्र असेल, जिजाऊंचं कार्य असेल, जिजाऊ चरित्र असेल, छत्रपती संभाजी महाराज असतील किंवा कुठल्याही महापुरुषांचं घ्या, ते तुमच्या आयुष्यामध्ये एक चांगला प्रकाश देणार आहे, तुम्हाला प्रेरणा देणार आहे. बोरवेल्ला मुळशी पासून पुणे जिल्हा ते कोकण आणि कोकणातला संपूर्ण सह्याद्री हा छत्रपती शिवरायांच्या इतिहासाची आजही प्रेरणा देतो. त्या भागातल्या लोकांना जाऊन विचारा ती कशात गुंतलेले आहेत, तर ते हे सगळं सोडून दिलं त्यांनी, ते बैठकीत गुंतलेत. साहेब, आमचा समाज जर असा बैठकीत गुंतलेला असेल तर करणार काय? याच्यावर उत्तर काय हे आपल्याला शोधायचं.
आम्हाला उत्तर शोधायचंय आमच्या इतिहासाचं. आम्ही कुठं वेडेपणासारखं वागत चाललोय? आम्ही कुणाच्या हातचं बाहुलं होत चाललोय? आम्ही आमचा इतिहास विसरलोय का? आम्ही आमच्या प्रेरणा विसरलोय का? आम्ही आमच्या कर्तृत्वाचा इतिहास समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत घेऊन जायचा आहे, सगळं विसरलोय. कारण आमच्या बुद्धी गहाण ठेवल्यामुळं. ज्या ज्या माणसांनी, ज्या ज्या व्यक्तींनी आणि ज्या ज्या परिवारांनी आपल्या बुद्ध्या गहाण ठेवल्यात, बुद्धीची दिवाळखोरी तुमच्या सत्यानाशाचं कारण आहे, हे आम्हाला कळायलाच तयार नाही. सोमवारपासून रविवारपर्यंत लहानांपासून ज्येष्ठांपर्यंत या बैठकीच्या नादी लागून, सत्संगाच्या वेगळ्या वेळ बुवा बापूंच्या नादी लागून, आसाराम बापू नावाचा जो काही एक आधुनिक आध्यात्मिक गुरु म्हणून प्रसिद्ध होता, त्यांनी एक कांड केलं, बरेच महाराज त्यावेळेस सावध झाले, पण त्यांनी त्यांची जी घाणेरडी कृती होती शोषणाची ती सोडली का? शोषण होतच चाललंय ना. आज सामाजिक शोषण सुरू आहे, याच लोकांकडून धार्मिक शोषण सुरू आहे, वैचारिक शोषण सुरू आहे, बुद्धीचं शोषण सुरू आहे आणि सगळ्यात मोठं महत्वाचं आर्थिक शोषण सुद्धा सुरू आहे. अरे तुम्ही तुमचं लग्न जमवायचं त्यांना विचारणार, लेकरं त्या ठिकाणी जन्माला घालायचे त्यांना विचारणार, कुठल्या तारखेला मुलं जन्माला घालायचे किंवा त्या ठिकाणी लग्न करायचे त्यांनाच विचारणार. मग तुम्ही काय करणार? घर बांधायचे त्यांनाच विचारणार, जमीन घ्यायची त्यांनाच विचारणार. आणि मध्ये जर तुम्ही सांगत असलेली जमीन, तुम्ही सांगत असलेला फ्लॅट, तुम्ही सांगत असलेली आर्थिक गुंतवणूक त्यांना जर कळली तर ते अगोदरच तुमच्या अगोदर सगळा ताबा मारून टाकतात. मग तुम्ही कुठे आहेत? मला या माध्यमातून प्रबोधन महाराष्ट्राचं करत असताना साधं सरळ सांगायचंय, तुम्ही चिकित्सक झालं पाहिजे. जे आपलं आहे त्याची चिकित्सा करा आणि जे आपलं नाही त्याला चिकित्सक वृत्तीनं पाहण्यासाठी ती दृष्टी सुद्धा ठेवा. आज असं होत नाही, जे सांगितलं जातंय तेच मान्य केलं जातंय. गुलामांच्या फौजा ह्याच्यात बरं, ह्या काही 2-5 नाहीत तयार होत, शेकडो हजारो फौजा तयार केल्या जातात आणि सगळे तिथं जाऊन नतमस्तक होतात. या अज्ञानी समाजाच्या जीवावरच मग राजकारणी सुद्धा त्यांची पोळी भाजतात, कारण यांचा जो मोहरके असतो ते त्या राजकारण्यांचा म्हणजे पदरी असतो, जवळचा असतो, मार्गदर्शक असतो, गुरु असतो आणि मग ते सगळं दावणीला बांधलं जातं. अशी सध्याची राजकीय, सामाजिक, वैचारिक आणि आर्थिक परिस्थिती निर्माण झाली. गुलामाला गुलामीची जाणीव करून दिल्याशिवाय तो पेटून उठत नाही, पण गुलामाला गुलामीची जाणीव कळेपर्यंत तो गुलामीमध्ये सत्यानाश झालेला असतो. कधी पेटून उठायचा तो? आम्हाला तो समाज नकोय जो झोपलेला आहे, आम्हाला तोही समाज नकोय झोपेचं सोंग करून बसलेला. आम्हाला लोकांना जागृत करायचंय, पण झोपेचं सोंग ज्यांनी घेतलंय ते सगळ्यात ढोंगी आहेत, त्यांच्या पेकाडात लाद घालून त्यांना सामाजिक दृष्ट्या जाग करायचंय, तरच तो पेटून उठेल.
नाही तर सत्यानाश होईल साहेब ह्या व्यवस्थेचा. या महाराष्ट्राला फार मोठा इतिहास आहे. वेगळ्या वेगळ्या राज्यात वेगळ्या वेगळ्या विचारधारेची माणसं त्यांची वैचारिक दुकानदारी प्रगल्भ करण्यासाठी तुम्हाला गुलामासारखं वागवलं जाते, तुम्ही तयार होत नाही. माझी हात जोडून एवढीच विनंती, ह्या सगळ्यातून बाहेर पडा. आपलं काय आणि परकं काय, खरं काय आणि खोटं काय हे तपासा. चांगल्या मार्गावर लागा आणि चांगल्या माणसाचं चांगलं वाचन करा, चिकित्सा करा, जास्तीत जास्त पुस्तकं वाचा जी परिवर्तनाची आणि विज्ञानवादी भाषा बोलतील. कर्मकांडामध्ये अडकू नका, अन्यथा तुमचा सत्यानाश अटळ आहे. आयुष्याचा तुमचा महत्वाचा वेळ तुम्ही नाही त्या गोष्टीत घालता आणि वेळ निघून गेल्यानंतर मग तुम्हाला सगळं सुचतं. हे थांबवा, एवढीच माफक अपेक्षा आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. मी संतोष शिंदे.